भावानो आताच मला खबर कळाली सध्या ए सद्या कुठं हायस र तू मला तुझी तू जेलमध्ये हाय म्हणून खरं हाय का र सध्या ए सध्या अरे मराठ्याला आरक्षण मिळालं आणि हे बघ आम्ही असा गुलाल खेळलो बघ कसला गुलाल खेळलाव सध्या तू हाईच कुठं र सध्या हो मला तर कळालं र गुबु, गुबु, तुला जेल मध्ये नेलय म्हणून तुला घरातून उचलून नियलय म्हण कस करू र रध्या तुझ ती मान हलवणार चित्र कुटायर नंदीबाई गुबू तिला घरी ठेवलंय का घेऊन गेलाय तू जेल मध्ये सध्या अरे मराठाला बोलणं तुला महागात पडलं का नाही साध्या तुला वाटतंय माझ्या आईची सुकणूक काय म्हणतो डेंके की चळपे काय म्हणतो सध्या कसं र सध्या मला लय वाईट वाटायला किर सध्या तुला नेहल किर र जेल मध्ये सध्या ती नंदी बैल गुबु घुबू पाऊस पडेल का त्याला बी घेऊन गेला आज का घरी ठेवलंय र मान हलवलं आता कोण आहे र सध्या आता माय कस करू गे अरे सद्या आता काय करू तू जेल मध्ये गेला म्हणून कळलं आता कस र तुझं डेंके चोटपे मध्येच वाज होतो का र अरे सध्या कस वाटतय र सध्या आता लय मोठ्या मोठ्यानं बोमलत होता तुला म्हणत होते बुकू नकू कैन्या डोळ्याच्या ठेंगण्या गाळविणीच्या पिल्या तुला सांगितलं होतं वरडू नको तू तु, तु, तुझाच ह्या का करतो र सध्या आता कसं वाटतंय डंके कि चिवट पे तू जेल मध्ये गेला म्हणून कळलं डंके कि चिवट पे तुझ्यावर गुन्हा दाखल झाला म्हणून कळलं अरे सद्या लोकाला वाईट चितल्यावर असंच असतंय र सध्या आता कसं वाटतय र लय जरंगे पाटल्याला म्हणायचा गार, गार हातात दिलं निघून गेला गारगार हातात दिलं निघून गेलं आता कसं वाटतय र तुला गुदगिल्या वाटतात कार साध्या आता जेल मधली हवा खार साध्या तुझं तोंड घागरीविणी तोंडाच्या वकाळ्या तोंडाच्या गाडीविणी दूध पिलेल्या खिड्या आता कसं वाटतंय र आता कसं करू गे माय साध्या काय करू रे साध्या